म्हणजे आमचे शाखा प्रमुख असेल, नगरसेवक असेल, युवा सेनेचे पदाधिकारी असेल आणि रमेशवाडीतले ही आमची हंडी असेल, वरुण म्हात्रे, उत्तेकर आणि सर्व टीम, योगेश असेल, हे असेल, यांनी सर्वांनी मिळून ही दहीहंडी आयोजित केलेली होती.
गोविंदा पथकाचं खूप खूप अभिनंदन या ठिकाणी करतो.
आणि या ठिकाणी कमीत कमी बावन्न ते त्रेपन्न पथकांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला होता. आणि मला वाटतं मंथन मंथन युवा प्रतिष्ठानने ही फायनलची हंडी फोडलेली आहे आणि मानाची हंडी सुद्धा इथल्या स्थानिक अ, रमेशवाडीतल्या अ, मुलांनी तोडलेली आहे. नक्कीच हा जो पंधरावा वर्ष होता या दही हंडीचा, हा दही हंडीचा आलेख आहे हा प्रत्येक दिवसांदिवसात वाढत चाललेला आहे. मुंबई आणि ठाण्याच्या धर्तीवर या दही हंडीचं आयोजन आम्ही या बदलापूर शहरामध्ये करतो. नक्कीच बदलापूरच्या जनतेला तुम्ही बघत असाल, भरपूर प्रतिसाद या ठिकाणी लाभतो. नक्कीच जसं कृष्णाने हे आपल्या हिंदू धर्मासाठी, अ, अस्तित्वासाठी, सामान्य लोकांच्या अस्तित्वासाठी जशी लढाई लढली, तसंच आमचं शिवसैनिक येणाऱ्या निवडणुकामध्ये आमच्या अस्तित्वासाठी आम्ही ही लढाई लढणार आहोत. नक्कीच हे थराला थर लावून ही दही हंडी आठ मनोऱ्यापर्यंत गेली होती एकामेकाच्या सपोर्टनी. तसंच आमचे सर्व शिवसैनिक, या बदलापूरची सर्व जनता आम्हाला सपोर्ट करून हे मनोरे रचून येणाऱ्या निवडणुकीची दही हंडी फोडण्याची संधी देते.